लक्ष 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 लक्ष.
नमस्कार आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखरकर स्वागत करतो. मी आज नाशिक महानगरपालिका येथे आहे आणि कुठेतरी आपण पाहू शकता की महानगरपालिकेच्या लेखा परीक्षण विभागाच्या बाहेर मी उभा आहे आणि वाऱ्यावरची वरात नेमकी काय असते आणि बेजबाबदार प्रशासनाचं कामकाज कसं असतं जर पाहायचं असेल तर याच विभागाकडनं आपण शिकावं. निश्चितचपणे नाशिक महानगरपालिकेच्या लेखा परीक्षण विभागाला गेल्या सहा महिन्यापासून मुख्य लेखा परीक्षक नाहीये, उप लेखा परीक्षकाच्या माध्यमातून हा लेखा परीक्षण विभाग चालू आहे. म्हणजे एखाद्या विभागाला जर मुख्य अधिकारी किंवा वरिष्ठ अधिकारी नसताना कशी वाऱ्यावरची वरात घडवता येते याचं जर प्रत्यय आपल्याला घ्यायचा असेल तर निश्चितचपणे या लेखा परीक्षण विभागाच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. या ठिकाणी बहुतांश असे आरोप करण्यात आले आहे अं, काही संबंधितांचे की आर्थिक देवाणघेवाण केली जाते, मोठ्या प्रमाणात कुठेतरी फायलींची अडवणूक केली जाते, मोठ्या प्रमाणात विलंब केला जातो. यासाठी कुठेतरी नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त साहेब काय निद्रस्त अवस्थेत आहे का, का मुद्दाम कानाडोळा करताय, असाही प्रश्न कुठेतरी या व्यक्तिमत्वांमध्ये दिसून येत आहे. माझ्यासोबत आता या ठिकाणी काही नागरिक देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त करणार आहेतच, परंतु अशी वाऱ्यावरची वरात होणं किती जबाबदार आणि बेजबाबदार या ठिकाणी या गोष्टी करताय हे देखील आपण समजू शकता. ज्या माध्यमातून नाशिक महानगरपालिका ही एक प्रकारची विकास वाहिनी आहे या शहराची, या विकास वाहिनीला जर अशा मुख्य विभागाला जर त्या ठिकाणी मुख्य लेखापरीक्षक नसेल तर निश्चितचपणे बेजबाबदारीची हद्द काय असू शकते याचा प्रत्यय म्हणजे हीच महानगरपालिकेचं लेखापरीक्षण विभाग. आपल्याला या ठिकाणी एक प्रकारे जो मुख्य लेखापरीक्षक असतो त्याचा पत्ता नाही असं हे लेखापरीक्षण विभाग आहे. आता यावर नेमकं आयुक्त साहेब काय ऍक्शन घेणार, काय कारवाई करणार हे देखील पाहण्यासारखं ठरणार आहेत. माझ्याबरोबर काही या ठिकाणी अं, व्यक्तिमत्व आहेत की ते त्यांची प्रतिक्रिया देणार आहेत. धन्यवाद. अं, माझ्यासोबत या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भारत कांबळे. काय वाटतं तुम्हाला याविषयी? मुख्य लेखापरीक्षकाचा आता पत्ता नाहीये, गेल्या सहा महिन्यापासून वाऱ्यावरची वरात आहे.
मुख्य लेखापरीक्षक मागच्या अ, सहा सात महिन्यांपासून इथे अवेलेबल नाही आहेत. तर हे अशा प्रकारचं कामकाज अ, योग्य नाही महानगरपालिकेसाठी आणि आपल्या लोकशाहीसाठी. तरी आयुक्तांनी यावर योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर अ, त्यांना अवेलेबल करावं.
यामुळे मोठा धोका लोकशाहीला कशा प्रकारे होऊ शकतो, कारण की अधिकारी सात महिन्यापासून आठ महिन्यापासून जागेवरती नाहीये आणि उपमुख्य लेखापरीक्षकाच्या माध्यमातून सगळी धुरे दिलेली आहे. काय वाटतं?
लेखापरीक्ष परीक्षण अधिकारी अवेलेबल नसल्यामुळे लोकांचे हाल होतातच आहे आणि कामं पण पेंडिंग पेंडिंग पडलेले असतात. तर हे सगळं म्हणजे अं, याच्यामध्ये लोकांचं, सामान्य जनतेचंच खूप सारं नुकसान होतं आणि त्यांचे हाल अपेष्टा पण होतात. तर ह्या होऊ नये म्हणजे अं, अधिकारी वर्गाने यावर लक्ष देऊन, विशेषतः आयुक्तांनी यावर लक्ष देऊन योग्य ती कारवाई करून लवकरात
कुठेतरी असे आरोप केले जातात की पैशांची देवाणघेवाण केली जाते आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कुठेतरी अधिकाऱ्यांचं संगनमत साधलं जातं. या हे कितपत योग्य आहे?
जर असं होत असेल तर ते लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय घातक आहे, पण असं व्हायला नको आणि जर असं होत असेल तर त्यावर अ, आयुक्त साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
निश्चितच म्हणे आता आयुक्त साहेब यावर काय कारवाई करता हे देखील पाहण्यासारखं ठरणार आहेत. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, नाशिक.